Karanja Asmita News चा असर नगर परिषद तातडीने साफसफाई मोहीम राबवली. Karanja Asmita News चा असर नगर परिषदच्या वतीने तातडीने साफसफाई मोहीम राबवली. आज संध्याकाळी चार वाजता Karanja Asmita Newsच्या वतीने कारंजा नगर परिषदचे लक्ष वेधले असता कारंजा नगर परिषदचे मुख्याधिकारी श्री दीपक मोरे यांच्या मार्गदर्शनात तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी विनय वानखडे व राहुल सावंत यांनी संध्याकाळी साडेसहा वाजता स्वयंपूर्ण ही बातमी पाहताच तातडीने भारतीय स्टेट बँक समोरील मोठ्या नाल्याचे जे कचऱ्याने तुडुंब भरले होते ते त्वरित साफसफाई करून रहदारी रस्ता सुरळीत करण्यात आले. लोकांना सोयीस्कर होणारे सर्व रस्ते मोकळे करून साफसफाई करण्यात आली. परिसरातील लोकांनी जे ऑब्जेक्शन घेतले होते ते पूर्ण होताच सर्वांनी नगर परिषदचे कर्मचारी व सफाई कामगारांचे अभिनंदन केले. यावेळी नगर परिषदचे मुख्याधिकारी दीपक मोरे यांनी मत असे व्यक्त केले की कारंजा नगर परिषद मान्सूनपूर्व साफसफाई अग्रेसर असून आमची टीम पावसाळ्यात आपत्कालीन स्थितीत आम्ही सुसज्ज आहोत. नगर परिषद नेहमी आपल्या कारंजेकराचे मदतीस नेहमी अग्रगण्य राहील अशी मत व्यक्त केले. Karanja Asmita News.